Mission Lotus ची सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण या मिशन लोटसला विरोधकांपेक्षा जास्त विरोध होतोय तो भाजपमधनंच, अंतर्गत भाजपतनं. पालकमंत्री जयकुमार गोरेंच्या पुढाकारानं पक्षामध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू झालंय. काँग्रेसचे माजी आमदार Dilip Mane यांच्या पक्षप्रवेशावरनं सगळा वाद सुरू झाला. Dilip Mane आणि माजी सहकार मंत्री Subhash Deshmukh यांच्यातल्या सत्ता संघर्षाची याला किनार आहे. विशेष म्हणजे देशमुख समर्थकांनी भाजपच्याच कार्यालयाबाहेर जात जोरदार घोषणाबाजी केली. सोबतच माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या संभाव्य भाजप प्रवेशाला विरोध होतोय. भाजपच्या वाटेवरच्या 5 माजी आमदारांपैकी 3 आमदार हे राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीपूर्वी पक्षातला हा अंतर्गत कलह भाजपची डोकेदुखी वाढवणार हे निश्चित आहे. तर पक्षप्रवेशावरनं सुरू असलेलं हे सगळं आंदोलन आणि आगामी पक्षप्रवेश किंवा इन्कमिंग या सगळ्यावरनं भाजपचे आमदार Subhash Deshmukh यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
नेतृत्वाने 6-6 आमदार येताना उद्या जिल्हा परिषद धोका होण्याची शक्यता वाटते आणि कार्यकर्त्यां भागीदार होऊ शकतात. म्हणजे आत्तापासूनच भांडायला सुरू करतील ती, हे सीट आम्हाला द्या, 4 सीट तिथं महापालिकेत द्या आम्हाला. किंबहुना सर्वांची पार्श्वभूमी काँग्रेसची असल्यामुळं एवढं सोपं नाही. हे मला तर असं वाटतं की गुप्तचर पद्धतीनं आत आलेत आणि परत गठ्ठ्याची गठ्ठा घेऊन जाण्याची भीती आहे. त्याच्यावर नेतृत्वाने ह्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. माझं कालही शहराध्यक्षाचं बोलणं रात्री झालं. मला म्हणले कार्यकर्त्याला तुम्ही आंदोलन करण्यापासून रोखा. मी म्हणलं माझ्या कंट्रोलच्या बाहेरचे आहेत, तुम्ही शहराध्यक्षाला भेटा, ग्रामीणच्या अध्यक्षाला भेटा, म्हणून मी सांगितलेलं. हे सर्व त्यांच्या कानावर मी फोनवरती घातलेलं आहे की बाबा आक्रमक आहेत कार्यकर्ते आणि कार्यकर्त्याच्या भावना तुम्ही समजून घ्या.
आणि भाजपच्या वाटेवरती नेमकं कोण कोण आहे, कोणाकोणाच्या संभाव्य पक्षप्रवेशाची चर्चा रंगलेली आहे ते सुद्धा आपण पाहूया, जाणून घेऊया की कोण कोण भाजपच्या वाटेवरती आहे. सोलापुरात भाजपच्या वाटेवरती असलेलं पहिलं नाव आहे Dilip Mane यांचं, ते काँग्रेसचे माजी आमदार आहेत. त्या पुढचं नाव आहे Rajan Patil यांचं, राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत. त्यानंतरचं नाव यशवंत माने यांचं, यशवंत माने हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आहेत. Baban Shinde यांचं सुद्धा नाव तुफान चर्चेत आहे, ते सुद्धा राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तर राष्ट्रवादीचे माजी आमदार दिलीप साळुंखे यांची सुद्धा जोरदार चर्चा आहे की आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील.
दरम्यान राष्ट्रवादीचे ज्या नावांची चर्चा आहे त्यातले बहुसंख्य आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असल्यामुळे एक प्रकारे डॅमेज कंट्रोलला आता राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा सुरुवात केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दत्तामामा भरणे यांनी एका तातडीच्या बैठकीचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. एक प्रकारे Ajit Pawar आंनी दत्तामामा भरणे यांच्याकडे याची धुरा दिली आहे. त्यासाठी टेंभुर्णीमध्ये दत्तामामांनी एक बैठक घेतली. या बैठकीला माढ्याचे माजी आमदार Baban Shinde आणि त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांची उपस्थिती होती. स्वतः शिंदे आणि दोन्ही पुत्र भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली आहे. रणजित शिंदेंनी जयकुमार गोरेंसोबत देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली, तर राष्ट्रवादीचे माजी आमदार Rajan Patil आणि यशवंत तात्या माने यांनी या बैठकीकडे पाठ फिरवलेली. याच पद्धतीनं अजितदादांचे दुसरे जुने सहकारी दीपक आबा साळुंखे यांनी सुद्धा बैठकीकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसलं.
माझ्यासारखा मी जरी इंदापूरला अजितदादाला सोडून गेलं तर इंदापूर जनता अजितदादा पवार साहेबाला सोडणार नाही. त्यामुळे मी गेलं तरी दादाला काय फरक पडणार नाही. Dattatray Bharane गेला तरी.
हे सगळ्यांना उत्तर आहे.
Dattatray Bharane गेला, मी इंदापूरचं फक्त सांगितलं, मी इंदापूरचं फक्त सांगितलं.
नाही नाही, जिल्हाध्यक्षांची
आणि जाऊ नये माझं म्हणणं, दत्तात्रय भरण्याचा काय समज गैरसमज असेल तो गैरसमज बसून तो निवृत्तींचा गैरसमज दूर करावा. Dattatray Bharane 100% घेणार पुढाकार.
आपण पुढाकार घेणार आहात का त्या?
सगळ्याशी मी बोलणार आहे. आता आपल्याला महायुती म्हणून निवडणूक लढवायची हे वरचे नेते निर्णय घेतील, हा आपला निर्णय आहे. परंतु आपण आपली तयारी करताना तुम्हाला तर आपल्या सगळ्या या 102 जागांची आपल्याला 26 प्रभागाची आपल्याला तयारी करावं लागेल. आणि उमेदवार जो निवडून येणारा उमेदवार तो जन्मासामध्ये असेल, त्याची बाकी प्रतिमा चांगली असेल, सगळ्या गोष्टी सगळ्या हे करून करणार आहे.
आणि जशा निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत तशी महायुती